हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत 2023ची एका टॉपरची ॲन्सर शीट. 13/2/2023ला अर्थशास्त्राचा पेपर झाला होता. त्यामध्ये त्या टॉपरला मिळाले आहेत 98 मार्क. किती मिळाले आहे टॉपरला? आहे 98 मार्क आहे टोटल, म्हणजे 80पैकी 78, 20 इंटरनल असे करून 98 मार्क्स टॉपरला मिळाले आहेत. तर ही 2023ची आहेत टॉपरची ॲन्सर शीट. तर तुम्हाला जर ही ॲन्सर शीट पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे SR Tutorial, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर जॉईन करू शकता. किंवा आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरसुद्धा हे PDF मिळेल. हे PDF टाकल्या जाईल आजचा क्लास झाल्यावर. तर बघू शकता तुम्ही, त्याला आउट ऑफ मार्क मिळाले 5 5 5 5, 5 चूक 20, आउट ऑफ मार्क मिळाले 20पैकी 20. तर त्याने बघा पहिलं कसं लिहिलं आहे, इथे क्वेश्चन 1 टाकला त्याने. इथे बघा प्रश्न क्रमांक पहिला असं लिहिलं आहे, म्हणजे हेडिंग दिली आहे मोठी ज्यात प्रश्न क्रमांक पहिला. अक्षर बघा किती सुवाच्य आहे. प्रश्न क्रमांक पहिलामधले अ टाकला, मार्जिनमध्ये 1 टाकला. आणि पहिला प्रश्न होता 2023ची. जर तुमच्याकडे बोर्डाची पेपर असेल तर ते ओपन करा आणि बघा, पहिला प्रश्न होता सूक्ष्म अर्थशास्त्र या नावाने ओळखले जाते डॅश डॅश डॅश. तर उत्तर आहे किंमत सिद्धांत नावाने ओळखले जाते. आजच्या रिव्हिजन सेशनमध्ये झाला आहे, फर्स्ट वन शॉट रिव्हिजन होतं ना जे फर्स्ट चॅप्टरचं, त्यामध्ये मी सांगितलं आहे की सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत तर स्थूल अर्थशास्त्राला उत्पन्न सिद्धांत म्हणून ओळखलं जाते. दुसरा प्रश्न होता नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेची कारणे. तर नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेची कारणे अपुरी बचत. काय? अपुरी बचत. अ नावाचं अ ऑप्शन होतं अपुरी बचत, ते त्याने लिहिलं आहे अपुरी बचत. तिसरा प्रश्न होता कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती डॉश डॉश असते. तर शासन कोणतेही शासन राहो ते जास्तीत जास्त काय करते, खर्च करण्याचा प्रवृत्ती ठेवते, जेणेकरून विकास जास्त व्हावा, म्हणून काय असते, वाढती असते. ऑप्शन नंबर होतं ब, वाढती प्रवृत्ती असते. ओके, नंतर बघा हलक्या प्रतीच्या वस्तूच्या बाबतीत उत्पन्न व मागणी यात डॉश डॉश संबंध असतो. तो कोणता संबंध असतो? व्यस्त संबंध असतो. हलक्या प्रतीच्या वस्तू व मागणी. गिफेन गुड, जर हलक्या प्रतीच्या वस्तूची किंमत कमी झाली, हलक्या प्रतीच्या वस्तूची किंमत कमी झाली तर लोकसुद्धा त्याची मागणी कमी करतात. हलक्या प्रतीच्या वस्तूची किंमत वाढली तर लोकसुद्धा मागणी वाढवतात. त्यामुळे काय, व्यस्त संबंध आहे.
ब, तुम्ही ब प्रश्न त्या एक प्रश्नामधलाच ब आहे, विसंगत शब्द ओळखा. तर पहिलं होतं प्राप्ती संकल्पना, प्रश्न क्रमांक 1 होता, त्यातला प्राप्ती संकल्पना, एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती, एकूण खर्च, सीमांत प्राप्ती. तर काय एकूण खर्च, कारण बाकी प्राप्ती आहे, एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती, पण तिसऱ्या नंबरचं होतं एकूण खर्च, त्यामुळे ते बाहेर निघलं, तर बरोबर आहे. दुसरा होतं संख्यात्मक पतनियंत्रणाची साधने, बँक दर, खुल्या बाजारातील रोख व्यवहार, परकीय विनिमय दर, रोकडे निधीचे बदलते गुणोत्तर. तर आहे परकीय विनिमय दर ऑप्शन, हे निघणार आउट, परकीय विनिमय दर. तिसरं होतं स्थूल सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. आता सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आपण आजच्या रिव्हिजनमध्ये बघितलं, 3 सिद्धांताद्वारे स्पष्ट होते. एक वस्तूच्या किंमत निश्चित सिद्धांत, ते बरोबर आहे येतं व्याप्तीमध्ये. दुसरा आहे उत्पादन घटकाची किंमत निश्चित सिद्धांत, बरोबर आहे. आर्थिक वृद्धीचे व विकासाचे साधनं नाही येणार सिद्धांत, आणि आर्थिक कल्याण सिद्धांत येणार, त्यामुळे इथे काय आर्थिक वृद्धी विकासाचा सिद्धांत नाही येणार. नंतर दिलं होतं चौथा होता की करेतर उत्पन्न, शुल्क, दंड, संपत्ती कर, अधिभार. संपत्ती कर म्हणजे कर येते, आणि इथं काय विचारलं होतं करा व्यतिरिक्त उत्पन्न, त्यामुळे हे आउट ऑफ निघलं. पाचवं होतं साध्या निर्देशांकाचे प्रकार, लास्पेअर किंमत निर्देशांक, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक. तर लास्पेअरचा आणि पाचशेचा काय आहे भारान्वित आहे, त्यामुळे हे बाहेर निघेल. एक मधील क होतं आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. तर त्यातलं पहिलं होतं एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू व सेवांची दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेले मापन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न, बरोबर आहे. दुसरं होतं अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ व ते खर्च करण्याची मानसिक तयारी असते, ती इच्छा म्हणजे मागणीमध्ये रूपांतर होते. तिसरं आहे किमतीतील बदलामुळे वस्तूच्या मागणीत बदल घडून येतो, तर म्हणजे मागणीतील किंमत लवचिकता, मागणीतील विचलन दोन्ही बरोबर आहे. किंमत मागणीतील विचलन जास्त बरोबर आहे. नंतर आहे प्रत्यक्ष व्यवहारात आढळून येणाऱ्या बाजाराचा प्रकार, प्रत्यक्ष व्यवहारात कोणता येतो मक्तेदारयुक्त स्पर्धा. आणि पाचवं होतं स्वातीने पावसाळ्यात तिच्या बहिणीसाठी रेनकोट खरेदी केला, उत्तर आहे काल उपयोगिता, कारण तिथे पावसाळा काळ आला. आणि हा 2023ला सगळ्यात चॅलेंजिंग आलेला क्वेश्चन म्हणजे तर्क आणि विधान. मी तुम्हाला म्हटलं होतं जास्त येत नाही पण आला तर खूप चॅलेंजिंग असतं. तर याने उत्तर कशी लिहिलं बघा, हे बघा आणि पेपर समोर ठेवा आणि ॲनालिसिस करा. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक दुसरा होता की संकल्पना ओळखून स्पष्ट करा. आता उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा, दुसरा प्रश्न असतो. इथे वर हेडिंग टाकली प्रश्न दुसरा, आणि त्यात किती असतात एकूण 5 दिलेले असतात, 3 संकल्पना सोडवायच्या असतात 6 गुणाला. तर याने डायरेक्ट ती दुसरी सोडवली. दुसरी काय होती, इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियात विकले. तर त्याला काय म्हणतो आपण, उदाहरणार्थ संकल्प पुनर्निर्यात व्यापार, म्हणजे एका देशातून घ्यायचं आणि दुसऱ्या देशात विकायचं, त्याला म्हणतात पुनर्निर्यात व्यापार. मग त्याला एक्सप्लेन केलं त्याने की एखाद्या देशाकडून वस्तूची व सेवांची खरेदी करून त्यावर प्रक्रिया करून ती वस्तू दुसऱ्या देशाला विकणे याला पुनर्व्यापार म्हणतात. तर एवढंच सांगायचं आहे बस, मिळाले 2 मार्क त्याला. नंतर 2 आहे, त्याने डायरेक्ट दुसऱ्या नंबरवर तिसरा सोडवला, ते म्हणजे अशोकने आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला, त्याला म्हणणार प्रत्यक्ष कर, कारण टॅक्स लागला त्याच्या इन्कमवर, त्याला प्रत्यक्ष कर म्हणतात. संकल्पनेचे स्पष्टीकरण लिहायचं आणि लिहायचं. जो कर व्यक्तीच्या उत्पन्नावर किंवा संपत्तीवर आकारला जातो, ज्याचा करभार आणि कराघात एकाच व्यक्तीवर पडतो, त्याला प्रत्यक्ष कर म्हणतात. नंतर त्यानं पाचवं लिहिलं डायरेक्ट, गरीब व्यक्तीला कार हवी आहे, ही त्याची काय राहील, फक्त इच्छा राहील, कारण मागणीत रूपांतर होणार नाही, कारण त्याच्याकडे पैसेच नाही आहेत. म्हणजे एखादी गोष्टी किंवा एखादी वस्तू हवी हवीशी वाटणे म्हणजे इच्छा होय. प्रश्न क्रमांक 2 मधला ब असतो फरक स्पष्ट करा. कोणतेही 5 पैकी 3 फरक लिहायचे असतात, 6 मार्क. तर बघा त्याने लिहिला आहे एकक लवचिक मागणी आणि जास्त लवचिक मागणी फरक. तर एकक लवचिक मागणी म्हणजे काय, ज्या मागणीत वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल आणि वस्तूच्या मागणीतील शेकडा बदल याचे समान प्रमाण असते, त्या मागणीला एकक लवचिक मागणी म्हणतात. म्हणजे ज्या मागणीतील वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल आणि वस्तूतील मागणीतील शेकडा बदल, किमतीचा शेकडा बदल मागणीचा शेकडा बदल समान असेल तर त्याला एकक लवचिक मागणी म्हणतो. याला डिनोट करतो ED is equal to 1. आणि जास्त लवचिक मागणीमध्ये काय सांगितलं की ज्या मागणीत वस्तूच्या किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे प्रमाण जास्त असेल त्याला म्हणतो आपण जास्त लवचिक मागणी. लवचिकतेचे मूल्य काय, ED is equal to 0 आणि ED greater than 1. एकक लवचिक मागणीत लवचिकतेचे मूल्य हे 1 असते आणि इथे काय असते, हे मूल्य एकापेक्षा जास्त असते. बस 2च मार्क आला, त्यामुळे 2च पॉईंट लिहिले त्याने. आता मागणी ठेव आणि मुदत ठेव, पहिल्याच्यात अर्थ लिहिला की मागणी ठेव म्हणजे काय, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवीला मागणी ठेव म्हणतो, आणि मुदत ठेव म्हणजे ठराविक कालावधीसाठी रक्कम ठेवली जाते आणि त्या कालावधीनंतर ती भेटतं, त्याला आपण म्हणतो मुदत ठेव. मग इथे दुसरा आहे प्रकार, चालू ठेव असतो आणि बचत ठेव असतो. इथे काय असतो, आवर्ती ठेवी असतो किंवा मुदत ठेवी असतो.
तिसरा आहे साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक. इथे समान सगळ्या वस्तूला समान भार राहतो, इथे आपण काय करतो, विशेष भार देतो. साधा निर्देशांकाचे मापन करणे तुलनेने सोपे जाते, हे तुलनेने कठीण जाते. याचे प्रकार म्हटलं तर किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, याचा भारान्वित, लास्पेर आणि पाचशेचा निर्देशांक. प्रश्न 3 आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर त्यामध्ये कोणतेही 3 लिहायचे असतात 12 मार्कला. तर त्याने कोणतं लिहिलं आहे, किंमत निर्धारक स्पष्टीकरण. ओके, त्याने पहिलंच लिहिलं आहे. पहिलाच प्रश्न होता की सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व कोणत्याही 4 मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. कारण 4 मार्कला आहे त्यामुळे 4च मुद्दे लिहायचे. बघा अर्थशास्त्रामध्ये काय राहतो, एक मुद्दा 1 मार्कला असतो, त्यामुळे 4 मार्काचा प्रश्न असेल 4च मुद्दे लिहा, 5 मार्काचा असेल 5 मुद्दे लिहा, 8 मार्काचा असेल 8 मुद्दे लिहा. तर इथे 4च मुद्दे लिहायचे. जरी याचे जास्त मुद्दे माहीत असेल तरी एक्झाममध्ये वेळ वाया घालू नका, 4 मुद्द्याचं स्पष्टीकरण करा, उरलेले मुद्दे फक्त खाली एक एक लाईनी लिहून टाका. तर पहिला मुद्दा लिहिला किंमत निर्धारीकरण स्पष्टीकरण. आता आपण हे रिव्हिजन लेक्चरमध्ये घेतलं आहे वन शॉटमध्ये की सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते, जेवढ्या वस्तूचे किमती आहेत ते ठरवते, त्याचबरोबर उत्पादन घटक आहे भूमी, श्रम, भांडवल, संयोजक त्याची किंमत ठरवते, भूमीला खंड, श्रमाला वेतन, भांडवलाला व्याज. दुसरा आहे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेत कार्यपद्धती समजून घेण्यासाठी महत्त्वाचं आहे. तिसरा आहे व्यावसायिकांना त्यांचे निर्णय घेण्यासाठी. आणि चौथं लिहिलं त्याने शासनास उपयुक्त आहे, त्यामुळे त्याला आउट ऑफ मिळाले 4 पैकी 4, बघू शकता. त्यानंतर लिहिलं त्यानं दुसरा प्रश्न होता डायरेक्ट त्यानं तिसरा लिहिला, त्यात होता की राष्ट्रीय उत्पन्नातील कोणतेही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर हे स्थूल आर्थिक संकल्पना आहे, अंतिम वस्तू सेवांचे समावेश केला जातो, निव्वळ समग्र मूल्याचा समावेश केला जातो आणि 11 निव्वळ विदेशी उत्पन्नाचा समावेश केला जातो. आणि बाकीचे उरलेले त्याने बस पॉईंट मधून टाकून लिहिले, त्यामुळे 4 पैकी 4. आणि ABCD लिहिण्यापेक्षा तुम्ही रोमन अंकातील 1 2 3 4 लिहा, चांगलं वाटेल. चौथा लिहिला त्याने साधा निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांक आहे का नाही, ओके. चौथा लिहिला त्यानं भारतातील नाणे बाजाराच्या कोणत्याही 4 समस्या लिहिल्या त्याने, बघू शकता. प्रश्न क्रमांक 4, विधानाशी सहमत आहात की नाही. तर पहिलं विधान होतं तिच्यात पुरवठ्याच्या नियमाला कोणतीही अपवाद नाही, तर या विधानाशी मी असहमत आहे, कारण पुरवठ्याच्या नियमाला खालील अपवाद आहे. कृषी उत्पादने लिहायचं, दुसरं लिहायचं नाशवंत वस्तू, तिसरं आहे रकमेची तीव्र गरज असेल, रोख रकमेची तीव्र गरज. याच्यात त्याने किती लिहिले मुद्दे, 3 मुद्दे लिहिले आउट ऑफ मार्क. एक विधान सहमत आहात की नाही याला 1 मार्क असते, 3 मार्क 3 मुद्द्याला, कळलं. त्याचबरोबर त्याने माहीत असलेले दुसरे पण लिहिले, दुर्मिळ वस्तू आणि श्रमिकांचा पुरवठा.
त्याने दुसरा लिहिला आहे चौथा. तर चौथा काय होतं? राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही प्रकारच्या तात्विक अडचणी येत नाही, तर येतात. त्यामुळे या विधानाशी मी असहमत आहे, कारण राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना तात्विक अडचणी येतात. जसे हस्तांतरित देणे असेल, स्व उपयोगासाठीचं उत्पन्न असेल, सरकारी रोखे असेल, है ना. बस 3 पॉईंट लिहिले त्याने. आणि नंतरचा एक डी लिहून ठेवला, परकीय कंपनीचे उत्पन्न. त्याचे 4 पैकी 4 मिळाले. आणि हे अजून एक सहमत बघून घ्या. ओके, पेज सुटलं तर घाबरायचं नाही, असं क्रिस क्रॉस करून द्यायचं. प्रश्न क्रमांक 5वा होता, 8 मार्कला, 8 पैकी 8 पडले. तक्ता आकृती, बघा तक्ता त्याने लिहिला, त्याच्या खालचे उत्तर लिहिले. बघा सत्य असत्य असत्य हे सगळं त्याने केलं आहे. 4 पैकी 4 मार्क मिळाले. आणि एक्स्ट्रामधून हे पण केलं, त्याला 2 मार्क मिळाले त्याला. उतारा. तर लास्टचा महत्त्वाचा प्रश्न आला होता त्यावेळेस, मागणीचा नियम हा, ओके, मागणीचा नियम आला होता. मागणीचा नियम अपवादासह स्पष्ट करायला होता. तर बघा, मागणीचा नियम हा उपभोगातील महत्त्वाचा व मूलभूत नियम आहे. मागणीचा नियम लिहिला त्याने मग की मागणीचा नियम हा प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी 1890 साली त्यांच्या अर्थशास्त्राचे मूलतत्व प्रिन्सिपल ऑफ इकॉनॉमिक्स या ग्रंथात समाविष्ट केला आहे. मग त्याचे विधान, हे झाली प्रस्तावना 1 मार्काला, नंतर विधान 2 मार्काला, इतर परिस्थिती कायम असताना वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी विस्तारते म्हणजे वाढते, आणि वस्तूची किंमत जास्त झाली तर मागणी संकोचते म्हणजे कमी होते. मग सूत्र लिहिलं की मागणीचा नियमाचे पुढील सूत्र आहे dx is equal to FPX. किंमत जास्त मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त. हा याला काय म्हणतात आपण, कोणता संबंध म्हणतो, व्यस्त संबंध म्हणतो. ओके, हे तक्ता बघा, असा तक्तासुद्धा काढायचा आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. बघा याला 2 मार्क होते, आकृती काढली आणि आकृतीचे सुद्धा स्पष्टीकरण 2 मार्क. प्रश्नात काय विचारलं होतं, प्रश्नात विचारलं होतं अपवाद, तर त्याने अपवाद 2 मार्क लिहिले, गिफनची वस्तू. ओके, then लिहिलं प्रतिष्ठेच्या वस्तू, व्यसनाच्या वस्तू, उत्पन्न, अज्ञान, किमतीचा अभाव. हे बघा त्याने सर्व लिहून काढले. ओके, इथपर्यंत त्याने लिहिलं आणि त्यामुळे त्याला किती मिळाले, 7 पैकी 8 पैकी 7 मिळाले. 1 मार्क कुठे कटला सर याचा, तर याने गृहीतकेच लिहिले नाही. त्यामुळे म्हटलं मी की अपवाद विचारले तर 2 मार्क अपवादाला, 1 मार्क गृहीतकाला राहते. आणि याने चूक केली, तुम्ही चूक करू नका. 1 मार्क त्याला मिळाला असता जर त्याने गृहीतके लिहिली असती तर.
सहाव्यामधला तिसरा सोडवला त्याने, जे होतं सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे. शासनाच्या कार्यात वाढ होत आहे, नवीन नवीन शहरे निर्माण आहे, लोकसंख्येतही वाढ होत आहे, वाढते शहरीकरण, शहरं वाढत आहे. त्याचबरोबर लोकशाही प्रणाली जसं की इलेक्शनचा खर्च, संरक्षणाचा खर्च, कारण आपल्या आजूबाजूला सगळे भांडखोरच देश आहे. भाववाढ होतच आहे, इन्फ्लेशन, औद्योगिक विकास आणि आपत्तीचं व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट. अशा प्रकारे टॉपरची आन्सर शीट होती हे 2023ची. तुम्ही पण बघू शकता आणि ही अपलोड राहील आपल्या टेलिग्रामला आणि व्हॉट्सअप चॅनलला, त्यामुळे कनेक्ट राहा. धन्यवाद.